दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापलेले दिसून येते. नेते मंडळी देखील दावे प्रतिदावे करताय. त्यातच आता खासदार संजय राऊत यांनी खासदार श्रीकांत शिंदेंचा बच्चू म्हणून उल्लेख केलाय. श्रीकांत शिंदे अजून बच्चा आहेत, आधी त्यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर करावी. बच्चू दिल्ली अभी दूर है असं म्हणत संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. काय म्हणाले राऊत, पाहुयात.
मध्ये अद्याप तुम्ही स्वतःची उमेदवारी जाहीर करू शकला नाही. जिंकण्याची भाषा, अब दिल्ली बहुत दूर है बच्चो. त्या बच्चमजीला मला सांगायचं आहे, अब दिल्ली बहुत दूर है, अब आप दिल्ली में नहीं पोहोचोगे, तुम्ही दिल्लीत पोहोचणार नाही आता. आम्ही तुमचा पराभव करू, सामान्य मतदार तुमचा पराभव करेल, हे लोकांनी ठरवलं. आम्ही नारायण राणेचा पराभव केलेला आहे. अनेक मोठे मोठे लोक पडले आहेत महाराष्ट्रात. त्याच्यामुळे हे जे बच्चम जे आहेत, बच्चा आहे, आधी स्वतःची उमेदवारी जाहीर करा, हिंमत असेल तर.
दरम्यान बच्चू दिल्ली अभी दूर है असं म्हणत संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदेंवर जोरदार टीका केल्याने राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, Daksh news, Nashik.